सावंतवाडी तालुक्यातील तळवडे येथे रत्नदुर्ग काच उत्पादक संघ अध्यक्ष नारायण उर्फ बाळा जाधव यांच्या कात उद्योगावर आज वनविभागाच्या अधिकाऱ्यांनी अचानक धाड टाकली यावेळी तेथे उपस्थित वन परिक्षेत्र अधिकारी सुहास पाटील यांनी त्यांना प्राप्त झालेल्या तक्रारीनुसार आम्ही या ठिकाणी छापा टाकला असून योग्य तो तपास करून कारवाई करत असल्याचे सांगितले यावेळी त्यांनी कारखान्यातील तेथे उत्पादक केलेले जाणारे विविध नमुने घेतले असल्याचे सांगितले दरम्यान नारायण जाधव यांनी वन वनपरिक्षेत्र अधिकारी सुहास पाटील यांच्याद्वारा केलेली कारवाई ही पूर्णत बेकायदेशीर आणि अन्यायकारक असल्याचे सांगत या चुकीच्या कारवाईबद्दल एक मे रोजी वन अधिकारी कार्यालयासमोर आंदोलन छेडण्याचा इशारा त्यांनी दिला कोणत्याही पूर्व नोटीसशिवाय ही कारवाई असल्याचा दावाही त्यांनी यावेळी केला सध्या सर्वत्र शेतकऱ्यांचे गवे माकड हत्ती यासारख्या वन्य प्राण्यांकडून नुकसान होत असल्याने शेती बंद त्यामुळे उदरनिर्वाहाचा मोठा प्रश्न निर्माण झाला याकडे हे अधिकारी दुर्लक्ष करत आहेत तर दुसरीकडे यांच्याच आशीर्वादाने जंगलात अवैध वृक्षतोड होत आहे असा आरोप श्री जाधव यांनी यावेळी केला वनमंत्र्यांचे आदेश असताना केवळ हप्ता वसूलण्यासाठी बँकांकडून लोकांनी करोडो रुपये कर्ज घेऊन उभारण्यात आलेला कात व्यवसाय सील करत असल्याचा गंभीर आरोप यावेळी त्यांनी केला अशा अधिकारावर कठोर कारवाई व्हायला हवी त्याशिवाय आपण गप्प बसणार नाही यासाठी पालकमंत्र्यांची भेट घेऊ तसेच वनविभाग कार्यालयासमोर आंदोलन छेडणार असल्याचे त्यांनी यावेळी सांगितले यावेळी संघटनेचे सदस्य तसेच वेत येथील कात व्यवसाय जितेंद्र गावकर उपस्थित होते आज सावंतवाडी वन क्षेत्रामध्ये प्राप्त तक्रारी अवजानुसार वेते येथील व तळवडे येथील दोन काद हे अवधीरित्या चालू असल्याचे आम्हाला तक्रार प्राप्त झाली होती त्या तक्रारीच्या अनुषंगाने आमची वन विभागाची टीम दोन ठिकाणी चौकशी केली आणि चौकशीनुसार जे काय आम्हाला माहिती मिळाली किंवा जे परवा मागे सापडले त्या परवानुसार आम्ही समोरची कारवाई केलेली आहे तसेच याचा पुढील तपास सुरू आहे आणि वन विभागामार्फत जे काय असेल ते नियमानुसार करण्यात येईल याची आम्ही कारवाई सुरू आहे समोरची ठीक आज तळवडे येथील माझा कारखाना एन जी आय प्रोडक्ट नावाचा मी चालवतो आणि ह्या कारखान्यामध्ये काजू हसकापासून कात बनवतो तसेच अन्य टेनन वगैरे पदार्थ बनवतो पण आज वन विभाग प्रचंड प्रमाणे आज सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी जिल्ह्यासाठी सगळ्या व्यावसायिकांना प्रचंड अडचणीत आणत आहे दा आपली मनमानी करत आहे उगाच कोणाच्याही तक्रारी घेऊन ते उगाच हे करून आमच्या कंपन्या सील करत आहेत आज सि रत्नसिंधू रत् रत्नदुर्ग काद उत्पादक संघाचा मी अध्यक्ष पण आहे आणि आज आमच्या दोन्ही जिल्ह्यामध्ये जे उद्योजक आहेत त्यांना ह्यांनी प्रमाणे मानसिक त्रास दिला आहे त्यांचे उद्योग बंद केलेले आहेत खोटी कारणं देऊन कोर्टाचा आदेश असं सांगून सील केलेलं आहे जे बेकायदेशीर सिलं आज कारखान्याला लावलेली आहेत आणि प्रत्येकाला फक्त ते सांगतात की तक्रारी आहेत तक्रारी करणारा माणूस हा ह्यानेच तयार केलेला आहे दीपक आत्माराम शिरोडकर हा ह्याच वनविभागाच्या अधिकाऱ्यांनी आणि कर्मचाऱ्यांनी सोळा लाख रुपये देऊन सिंधुदुर्ग आणि रत्नागिरीच्या असलेल्या दोन्ही जिल्ह्यामध्ये काज उत्पादक जे कोण क हे आहेत मालक आहेत त्यांच्या विरोधात खंडणीसाठी फक्त त्याचा वापर केलेला आहे तो रिटायर अधिकारी आहे आणि त्याला रिटायर अधिकाऱ्याला संपूर्ण पतपुरवठा आता इथे असलेल्या दोन्ही जिल्ह्यातील जे झारीतील शुक्राचार्य आहेत ते ह्यांना संपूर्ण पा, आर्थिक पाठबळ देतात आणि आमच्याकडे मनमानीप्रमाणे पैसे मागत आहेत तसंच कोर्टाने तीन जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी बावन सेक्शन व भारतीय वन अधिनियम एकोणीसशे सत्तावीस बावन कलमाप्रमाणे जर अनधिकृत होतं तर तुम्ही सील का पूर्वी केलं नाही अशा प्रकारचा आदेश दिला पण फक्त त्या आदेशाचा चुकीचा अर्थ घेऊन बावीस उद्योग सील केले राहिलेले एकशे दोनही सील केले आणि जे कोणी एस एल सीची परमिशन घेतलेली नाही त्यांना सुद्धा आता हे सील करण्याच्या तयारीला लागलेले आहेत एकूण काय तर एका शिरोडकराचा जो एक शिरोडकर तयार केला त्या शिरोडकरचं नाव सांगून अक्क डिपार्टमेंट दोन्ही जिल्ह्यातलं आज ह्या दोन जिल्ह्याची आर्थिक असलेली जी घडी आहे ती विस्कवटण्याचं काम आज ह्यांच्या वैयक्तिक हप्त्यासाठी चाललेलं आहे बाकी ह्याच्यात दुसरं काही नाही आज दोन लाख लोक ह्या जिल्ह्यातले ह्या काद उद्योगावरती अवलंबून आहेत तसं दोन्ही जिल्ह्यामध्ये कृषी उत्पन्न बाजार समितीने परवाने दिलेले आहेत माझ्याकडे सुद्धा उद्योग करण्याचा परवाना जिल्हा कृषी उत्पन्न बाजार समितीचा आहे तशा प्रकारचे माझ्याकडे अधिकृत परवाने आहेत एम एस मीचं लायसन्स आहे तरीसुद्धा माझ्या कारखान्यात अधिकृतरित्या अनधिकृतरित्या प्रवेश त्यांनी केलेला आहे आणि सर्व तपासणी केलेली आहे माझा आक्षेपार्थ काही मिळालेलं नाही परंतु ते सांगतात की आम्ही तुझा सील करणार काही झालं तरी मी सील करायला देणार नाही हे कायद्याच्या विरोधात आहे तसंच येणाऱ्या जे क एक मे ला जो आपला दिवस आहे त्या दिवशी मी भा सिंधुदुर्ग वन विभागाच्या वनभवनासमोर संघटनेतर्फे उपोषणाला बसणार आहे कारण ह्यांनी आज चुकीचा अर्थ लावून दोन्ही जिल्ह्यामध्ये आज उपासमारीचे आणलेल्या आहेत आज माझ्यावरती अडीच कोटीचं कर्ज आहे तसं प्रत्येक उद्योगाच्या मालकावरती कोट्यानी रुपयाचं कर्ज आहे ह्याला जबाबदार कोण किंवा आम्हाला त्या वन अधिकाऱ्यांनी तरी ते कर्ज भरलं पाहिजे मनमानी जे, जे करतात त्यांनी ते करत नाहीत डी वेगळी भूमिका घेतात सिंधुदुर्गाच्या डीएफओची वेगळी भूमिका रत्नागिरीच्या डीएफओची वेगळी भूमिका आज वन बल प्रमुखांनी अहवाल दिला की एस एल सीची परमिशन लागत नाही असा अहवाल चार एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी प्रधान वन सचिव यांना पाठवण्यात आलेला आहे तोसुद्धा ह्यांना मान्य नाही जे राज्यपालानी काढलेले दोन जिल्ह्यासाठी खैरा जे परमिश काढून टाकलेलं आहे का उक्त अधिनियमाच्या तरतुदी ते सुद्धा त्यांना मान्य नाही फक्त त्यांना स्वतःचा इगोच फक्त आठवतो ते फक्त वर्दी घालून आज ही पाकिटमारी करत आहे ती त्यांनी कुठेतरी थांबवली पाहिजे पालकमंत्र्यांनी आमच्यासाठी जी मंत्रालयात मिटिंग घेतली त्या मिटिंगमध्ये सक्त आदेश दिलेले होते त्यांना वनमंत्र्यांनी की कोणत्याही उद्योगावरती तुम्ही कारवाई करायची नाही तिथे जॉईंट कमिशनर होते दोन्ही जिल्ह्याचे डी ए पो होते तरीसुद्धा खालचे अधिकारी फक्त शिरोडकरच्या हप्त्यासाठी हे करत आहेत हे कुठेतरी थांबलं पाहिजे आणि आम्ही एक मेला उपोषणाला तर बसणारच आहोत पण आता जी वृक्षतोड होत आहे है। ती ह्यांच्याच आशीर्वादाने होत आहे आज इन्सुलीनसारख्या जंगलामध्ये अनेक ठिकाणी वृक्षतोड झाली ह्यांचे ह्या अधिकाऱ्यांचीच हात मिळवणी आहेत आज कोकणामध्ये वन्यप्राणी आहेत प्रचंड वन्य प्राण्यांचे नुकसान आहे शेतीसाठी तिथे ह्यांचं काय नाही चालत तिथे वन्यप्राणी ह्यांना ऐकत नाही पण अशा कारवाया करण्यासाठी जास्त पुढे असतात आज सर्व लोकांनी शेती सोडून दिलेली आहे माझी नम्र विनंती आहे की पालकमंत्र्यांना सुद्धा आम्ही कॉन कॉन्टॅक्ट करण्याचा प्रयत्न केला झालेला नाही कदाचित उद्या आम्ही संघटना त्यांच्या भेटीसाठी धावू त्यांच्यावर कानावरती घालू आणि वनमंत्र्याला मी पूर्णपणे वनमंत्र्यांना सांगणार आहे की खाली ह्यांचं कसं चालते आज हे लोक पास आणि हे खोटे बनवून जे काय शिरोडकरला हप्ते देत आहेत आणि शिरोडकर ह्याच्यावरती लोकांना त्रास देत आहे हे कुठेतरी थांबलं पाहिजे चांगल्या अधिकाऱ्यांना सुद्धा हे काही इथले खालचे अधिकारी त्रास देत आहेत हे सुद्धा आपल्या जिल्ह्यासाठी घोषणावर नाही आणि उद्योग जर उद्योगाला जर अशा प्रकारची ह्यांची जर चुकीच्या पद्धतीने बंद करत असतील तर ह्याला कोणीतरी सुद्धा असलं पाहिजे तर माझी नम्र विनंती आहे आज शासनाला आणि आज जे कोण शासनाचं प्रतिनिधित्व करतात त्यांनासुद्धा नम्र विनंती आहे की तुम्ही विचार करा आणि ह्याच्यामध्ये लक्ष घालून लवकरात लवकर शिलं कशी उघडतील चुकीच्या पद्धतीने शिलं झालेली आहेत ह्यांना कोणताही अधिकार नाही यांच्याच अधिकाऱ्यांनी माझ्याकडे पुरावे आहेत जिथे परमिशनच लागत नाही एस एल सीत लागत नाही दोन्ही जिल्ह्यासाठी कृषी उत्पन्न बाजार समितीने परमिशन दिलेली आहेत तरीसुद्धा हे वन अधिकारी मानायला तयार नाहीत त्यामुळे ह्यांच्यावरती कारवाई झालीच पाहिजे जर आमच्या बावीस उद्योगावर एकशे दोन उद्योगावर कारवाई होते तर मग वन अधिकाऱ्यावरती किती कारवाई झाली हा सुद्धा गौन मुद्दा आहे आणि ह्याच्यामध्ये उपोषणामध्ये आम्ही हा सुद्धा मांडणार आहोत आणि कोर्टाच्या जा निदर्शनात जाणून देणार की ह्यांचेसुद्धा अधिकारी सस्पेंड झाले पाहिजे ते जर सस्पेंड नाही झाले तर उपोषण आम्ही करणारच आहोत